नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की Mahadbt Farmer तेल घाणा उद्योगासाठी मिळणार नऊ पॉईंट नऊ लाखापर्यंत अनुदान. आता या अनुदानासाठी अर्ज कसा करायचा आणि तुम्हाला अर्ज करताना कोणत्या कोणत्या अडचणी येणार या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या या व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर सुरू करूया.
सगळ्यात अगोदर तुमच्याकडे जे क्रोम ब्राउझर असेल ते क्रोम ब्राउझर तुम्ही काय करायचे, ओपन करून घ्यायचे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर यामध्ये सर्च करायचे Mahadbt Farmer आणि सर्च करून घ्यायचे. सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल त्यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदार लॉग इन या इथे ऑप्शन दिसतो, यावर काय करायचे, क्लिक करायचे आहे. त्यानंतर जो तुमच्याकडे फार्मर I D असेल तो फार्मर I D तुम्हाला काय करायचं आहे, एंटर करून घ्यायचा आहे. फार्मर I D enter केल्यानंतर ओ टी पी पाठवा यावर काय करायचं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमचा जो या फार्मर I Dila mobile number link असेल किंवा आधार कार्ड लिंक असेल त्यावर तो ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी तुम्ही काय करायचं आहे, एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर ओ टी पी तपासा यावर काय करायचं तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर बघा your profile details fetch are successful म्हणजे तुमची जी प्रोफाईल आहे ती आता लॉग इन झालेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, घटकासाठी अर्ज करा इथं ऑप्शन दिसतो बघा साईडला, यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बाबी निवडामध्ये कृषी यांत्रिकी निवडायचं आहे आणि इथं बाबी निवडा यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जसं यावर क्लिक करसाल यामध्ये बघा मुख्य घटक, आपल्याला मुख्य घटक यामध्ये कृषी यंत्र अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. आता त्यावर क्लिक केल्यानंतर बघा तपशीलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रक्रिया संच निवडायचा आहे. प्रक्रिया सर संच निवडल्यानंतर बघा यंत्रसामग्री अवजारे उपकरणे यामध्ये आपल्याला काय करायचं बघा, इथं थोडंसं खाली यायचं बघा, यामध्ये यामध्ये आपला ऑप्शन दिलेला आहे बघा मिनी ऑइल फिल्टर प्रेस शिवाय यावर काय करायचं आपल्याला, हे बघा धान्य तेल बिया पीक यावर काय करायचं क्लिक करून घ्यायचं. म्हणजे हे आपल्याला काय करायचं निवडून घ्यायचं आहे. आता निवडल्यानंतर आता निवडल्यानंतर इथं बघा एक टिक मार्क करून घ्यायचं, मी पूर्वसंबंधशिवाय कृषी यंत्र अवजारे खरेदी करणार नाही. आता बघा यावर टिक मार्क करून घ्यायचे. त्यानंतर जतन करा यावर काय करायचे क्लिक करायचे. आता बघा घटक इथे तुम्हाला ऑप्शन आलेला आहे बघा, आता घटक यशस्वीपणे अर्ज सबमिट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचा आहे का, आपण काय करायचं नो करायचं आहे. आता नो केल्यानंतर इथं काय करायचं तुम्हाला बघा अर्ज सादर करा, इथं आल्यानंतर बघा अर्ज सादर करा यावर काय करायचंय क्लिक करून घ्यायचंय. आता यावर ओके करायचंय. आता काय करायचं बघा आपण एक अर्ज निवडला, इथे काय करायचं आपल्याला पहा यावर काय करायचंय क्लिक करायचंय. आता बघा आपण जो अर्ज निवडला होता तो अर्ज इथं आलेला नाही, एकदा क्रॉस चेक चेक करून घ्यायचंय. त्यानंतर योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेचा सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील यावर काय करायचंय क्लिक करून घ्यायचंय. त्यानंतर अर्ज सादर करा यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचंय.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण तेल घाणा उद्योगासाठी अनुदानाचा अर्ज Mahadbt Farmer करू शकतो. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच उपयोगी सरकारी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण असेच कामाचे व्हिडिओ आपण करत असतो. आणि हा फॉर्म भरताना तुम्हाला कोणतीही अडचण आली तर शंभर टक्के मला कमेंट करा आणि मी तुम्हाला त्या कमेंटचं उत्तर देणारच आहे.